नमस्कार मंडळी, आज तुमचं मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज चला तर आपण आळूच्या पानांचं फतफतं बनवूया. त्यासाठी मी हे आळूचे पानं बारीक कापून घेतलेले आहे आणि त्याचे देठ असतात ना ते सोलून ते पण बारीक कापून घेऊया. आणि थोडं एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, थोडी चिंच मी इथं भिजत टाकलेली आहे आणि जो थोडासा गूळ पण भिजत टाकलेला आहे आणि हिरवी मिरची वाटून ठेवली थोडीशी आणि लसूण मस्तपैकी चेचून ठेवलेला आहे. फोडणीसाठी ही तयारी केलेली आहे. चला तर आपण ह्या जे आहे ना आळूचं पानं आणि वाटाणा ते त्याला मस्तपैकी 2 शिट्ट्या लावून घेऊया. चला तर मग धुवून घेते आम्ही. हे बघा, इथं बघू शकतात आपण कुकरमध्ये मी छानपैकी धुवून शिजण्यासाठी टाकत आहे. आळूचं इथे पाहू शकता आपण हे कुकरमध्ये हिरवे वाटाणे आणि आळूचे पानं आणि त्याचे देठ शिजायला टाकत आहोत. त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि 2 शिट्ट्या घेऊया. आळूच्या पानांचं हे फतफतं किंवा आळूची भाजी तुम्ही बोलू शकता. ते महिन्यातून एकदा तरी नक्कीच खावी, कारण माझे मम्मी सांगत असायची नेहमी की हे भाजी खाल्ल्याने पोटामध्ये चुकून एखादा केस गेला की तो केस जळून जातो. आता बघूया हे 2 शिट्ट्या होईपर्यंत वेट घेऊ करूया. किती 2 शिट्ट्या देऊन शिजलेलं आहे आपलं. बघा किती मस्तपैकी हिरवेगार छान दिसते. त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडंसं बेसन पीठ ॲड करणार आहोत. बेसन पीठ टाकल्यानंतर थोडंसं मॅश करून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्या जो गोळ भिजत टाकलेला आहे ते पाणी सगळं टाकून देऊया याच्यात. त्याच्यानंतर ही जी चिंच भिजत टाकलेली आहे आपण ते पण सगळे त्याच्यात टाकून देऊया, त्याचं पाणी काढून घेऊ. मस्तपैकी आंबट गोड तिखट छान भाजीची चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. चिंचेचा पूर्ण कोळ काढून घेऊया.
इकडे आपण कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलामध्ये लसूण परतायला टाकूया. लसूण छानपैकी गुलाबी सर होऊन देऊया. ते पाहू शकता लसूण मस्तपैकी गुलाबी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे ते टाकूया. ती पण छान परतून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण ही भाजी सोडूया. हा हा, किती भारी. पाहू शकता किती छान मस्तपैकी कलर आलेला आहे. सर्वात लास्टला आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. छानपैकी भाजी उकळून घ्यायची आहे आणि बाजरीच्या भाकरी संग छान खायची आहे. तुम्ही पण अशी ही भाजी नक्की करा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.